हाय हॅलो नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर सकाळी सकाळीच मी शाबू भिजत घातलाय कोमट पाण्यामध्ये. आज शनिवार आहे, मिस्टरांचा उपवास असल्यामुळे आणि मुलाला म्हणजे दोन्ही मुलांना आणि मला शनिवारची तर एकाची सकाळी शाळा आणि एकाची नाही, कारण तो बाराला जाणार आहे. दहावीचा आज बाराला आहे म्हणाला. मग त्याला बाराला जायचं आहे म्हटलं, पहिला म्हटलं स्वयंपाकच करूया, अकरालाच तो जेवेल म्हणा लागला आणि मी थोड्या वेळाने नि निघेन साडे अकराच्या दरम्यान, म्हणून म्हटलं मग पहिला स्वयंपाकच करूया. काही नाही केला स्वयंपाक जास्त, काय चपात्या केल्यात, कालचं वरण्याचं थोडंसं आहेच आणि केळ आणि दूध साखर केळ खाणार आहे आणि कालचा भात आहे थोडा शिल्लक, तोच चाललं आहे माझं काही ना काय तर करूया त्या भाताचं म्हणून. तर इकडे पटकन चपात्या करून घेते आणि मग बाकीचं पटपट करून घेणार सगळं. सकाळची थोडंसं मी केस वॉश केलेले आहेत, म्हणजे आंघोळ डोक्यावरूनच आज केली, कारण आज महिन्यातला आपला असतो बघा अशा पद्धतीने प्रॉब्लेम आल्यामुळे चौथ्या दिवशी मी करते डोक्यावरून. आमच्या भागामध्ये ज्या दिवशी चौथा दिवस असेल त्या दिवशी करतात, त्याच पद्धतीने मी आज केलं आहे. आज मला चौथा दिवस असल्यामुळं डोक्यावरून छान अशी आंघोळ करून घेतली आणि तसंच बांधून ठेवले, कारण सगळ्यांना मी गॅसवर तापवून देत होते पाणी म्हणून. आता नंतरच माझं काय असेल ते करायला लागेल म्हटलं, कारण केस विंचरत बसायला अर्धा तास तरी लागणार वा वाळवायला उन्हात जाऊन वरती. तर काय केलं मी, तवा गरमच होता, मी बंद केला गॅस आणि त्याच्यामध्ये भात असं थोडासा फोडणी टाकला, जिरं तिखट मीठ हिंग हळद असं टाकलं, त्याला आवडतं फार. आता म्हटलं पटकन ताट करते, जेव्हा अकरा वाजलेलेच आहेत. आणि असं थोडंसं छोट्या मुलाला पण राहिलेला भात असा काढलाय मी थोडं पातेल्यामध्येच आणि असं ताट केलं. आता म्हणा लागलं अगं दूध साखर केळ पण दे, म्हणून म्हटलं पटकन आता चार केळी होती, आता मिस्टरांचा उपवास असल्यामुळे त्यांना एक दोन ठेवणार आणि त्याला एका केळाचं असं दूध साखर केळ बनवून दिलं, छान असं ताट. वर काय करायलायस? हां हां, त्याने हे कुत्र्यांची पिल्ले भेटलीस काय इथं? ऊन कशी शेकायलात बघ ती, बघ तिथं काढायला लावली बाबांनी तुला म्हणून. पैसे घेतले, शर्ट घेतला दोन.
ते भरपूर प काल दाखवली होती, कपडे होती त्यांची घड्या मारून मी सगळं आता ठेवलेलं आहे. आणि वरची कपडे सगळे आणलेले आहेत खाली, तर त्याच्या घड्या पण मारून घेईन, लोटून पुसून सगळं झालेलं आहे ऑलरेडी. आणि आता धुणं पण सगळं झालंय, धुणं वगैरे धुवून वगैरे वळ वरती वाळत पण टाकून आलेली आहे.
आणि मिस्टरांचं फराळ करून गेल्यात आज शनिवार असल्यामुळे. आणि छोटा मुलगा बारा वाजता आला आणि मोठ्याचा आज बारा ते दोन असं त्याचं टायमिंग आहे, कारण शनिवार असल्यामुळं दहावीचं जरा वेगळं अभ्यासिकेसाठी आणि शाळेतलं जे काय एक्झाम घ्यायला त्याचं टायमिंग थोडं वेगळं ठेवलं आहे, त्यामुळे तो बाराला गेला आणि तो पण जेवूनच गेला. आणि सगळी कामं माझी ऑलरेडी ऑलमोस्ट सगळी झालेली आहेत. थोडीफार आत्ताचीच भांडी पडल्यात, ती आता थोड्या वेळाने घासूनच घेईल.
शिवून झालंय माझं. तर असं चौकोनी गळा आहे पुढचा आणि प्रिन्स कटमध्ये शिवलेलं आहे. आणि याची बॅक साईड बघू शकताय, असं आहे, चौकोनीच आहे बॅक साईड पण. तर असं एवढंपर्यंत तरी आज झाले. आता बाह्या तेवढ्या जोडल्या की झालं. आणि हुकलुकचं पण पट्टी तयार केलेलीच आहे अशी, इथं लुक तयारच केलेले आहेत मशीनवर आणि इथं फक्त हुक्क लावायचे आहेत. बाकीने भाई लावली, हुक्क लावली की आपलं रेडी होणार आपलं ब्लाऊज.
तर आता दोघे पण गेलेले आहेत, मी मित्राकडे जातो म्हणून, कारण मोठ्या मुलग्याचा पाच ते आठ क्लास होता, तो काय क्लास झालेला नाही आहे, आला परत तो मला आता मित्राकडे तरी जाऊन येतो. परत बॅग वगैरे ठेवला आणि गेला. आणि छोटा पण दिवसभर आता कंटाळा कंटाळा म्हणाला, थोडं मी पण जाऊन येतो मित्राला भेटून. तर या जाऊ म्हटलं दोघांना पण.
वरती आलेली आहे आणि वरचं वातावरण बघू शकताय, ढग खूप सुंदर दिसायला लागले आणि सनसेट तर व्हायला लागलाय. तर आजच्या दिवसाचा सनसेट छान मावळायला लागलाय दिवस. नवीन दिवसाची उद्या नवीन सुरुवात होईल. तर आज हे बेडशीट मी धुवून टाकलेलं आहे. आता संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी म्हटलं पहिला कट्टा क्लिनिंग करून घेणार आणि मगच स्वयंपाक करणार. आता तर ही साडेचारची वेळ आहे, क्लीन करणार आणि मग थोडीफार भांडी अशी पडतातच दिवसभर, सकाळची सकाळी काढल्यातच, पण संध्याकाळसाठी आपले दुपारी जेवणाची पडल्यात. आता मुलांना लागल्या भूक, म्हणा लागल्यात आता काहीतरी करून दे. मग आता पोहे बनवायला लागले मी. आता साडेचार वाजले, छोट्या मोठ्या भुकेसाठी काय ना काय तर लागतंच. तर ब्रेडचं वगैरे आमच्या घरी जास्त अलाउड नाहीच आहे, असे घरगुतीच पदार्थ मी बनवून देते, आपले हेल्दी राहतात. त्यामुळे पोहे आपला इंडियनमध्ये जास्त नाश्ता बनवला जातो, तोच मी हेल्दी नाश्ता प्रेफर करते त्यांच्यासाठी आणि ते पण छान आवडीने खातात. तर त्यांना शेंगदाणे घालूनच लागतात, त्याच पद्धतीने मी बनवले आहेत. छान असं पोहे झालेले आहेत. पोहे चहाचा कार्यक्रम झाला.
तेवढ्यात सहा वाजून गेलेले काही कळलेच नाहीत. तर संध्याकाळी छान असा दिवा छोट्या मुलांनी देवाजवळ लावलेला आहे. आणि आता मला बनवायचं आहे वाटण, त्यासाठी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो असं इतकं मला ओला मसाला तयार करायचा आहे. त्याचंच मी वाटण सर्वात पहिल्यांदा करून घेणार, म्हणजे बाकीच्या गोष्टी फास्ट होतील. तर हे वाटण बनवायला गेले आणि वरणासाठी मी फोडणी घातली ती करपूनच गेली. काय आता असू दे म्हटलं, काय नाही. तर ते गाळून घेतलं, ते तेल मी वापरेन कशात तरी भाजीत वगैरे. आणि ते परत धुतला कुकर थोडा आणि त्यामध्ये परत आता वरणासाठी परत लसूण आणि मिरचीची पेस्ट केली, ए कोथिंबीरची पेस्ट केली आणि असं फोडणी दिली. आपली डाळ वेगळ्या पातेल्यात शिजवली होती, त्याच्यावर मी फोडणी ओतली आणि उकळायला ते वरण ठेवलं. आता ही छान अशी काटे असलेली वांगी मिस्टरांनी घेऊन आलेत, म्हणजे छान अशी मसाला वांगी बनवूया. मिस्टर पण म्हणाले अगं मस्त आहेत वांगी आणि मला मसाला वांगी तेवढी बनवून दे. मग त्यांच्या आवडीची अशी मसाला वांगी तयार केली, त्यासाठी आता कूट वगैरे सगळी तयारी केली. तर सिम्पलच आपली फोडणी देऊन आपली मसाला वांगी तयार केलेली आहे. इकडे भात पण झाला आहे, कणिक पण मळल्या आणि आपलं हे चपात्या करायच्यात, पण भांडी आता घासायला मला इतका इतका वेळ नाही, म्हणून इथंच तेवढंच जे काय लागणार आहे तेवढं इथल्या इथं बेसिनवरतीच घासून घेतलं मी. पळपूट लाटणं आपलं हे पळपूट लाटणं आणि आपलं तवा असं घासून घेतलं आहे धुवून वगैरे, आणि तिथल्या तिथंच पुसून वगैरे घेऊन मी लगेच चपात्याला बसणार आहे, म्हणजे करून घेणार आहे. एक चार पाच तरी चपात्या लागतात, कारण मसाला वांगी फेवरेट आहेत आणि थंडीत तर छान लागतात मस्तच. आणि काट्याची वांगीच चवीला असतात, बिना काट्याची काही चवीला अजिबात लागत नाहीत. आणि ह्या थंडीत तर काट्याच्या वांगीला चव काय वेगळीच असते, त्यामुळे तीच आता करणार. बाकीचं सगळं आता गरम गरम चपात्या सगळेजण मिळून खातील म्हणून जेवायच्या टायमिंगलाच मी चपाती करून देते. इकडं आले म्हटले की ताटात लगेच द्यायला बरं पडते म्हणून. आता छोट्या मुलासाठी जो काय त्याला क्रीडा स्पर्धेसाठी ड्रेस हवा होता तो ऑनलाईनसुद्धा मागवला आणि ऑफलाईन पण घेतला. असं दोन त्याला टी शर्ट घेतले, त्यामुळे तो आता खुशच झाला आहे. तर त्याचं म्हणलं अभ्यासात मन लागल, नाहीतर सतत सतत तोच विचार त्याच्या डोक्यात येत होता आणि सारखा रडत पण होता, असला पाहिजे तसला पाहिजे करून. तर त्याला कसला पाहिजे ते प्रिंटचं ते तसलं काय काय हुडकलं ते मोबाईलवरती आणि ऑनलाईन खरेदी केलं. तर बघूया कधी येतोय तो, आणि तो आल्यानंतर तो घालेल. आणि इथं घेतलेला घा घातलेला आणि ती क्लिपच घ्यायची विसरली. म्हणजे छान असं व्हाईट कलरचा दिसत होता, त्याच्या अंगावरती कसा दिसतोय बघ, आई सगळ्यांना दाखवला त्यानं घालून मस्त. मुलं खुश तर आपण खुश, नाही तर मुलं नाराज झाली की आपण पण नाराज होतो बघा. त्यामुळं काय मला अजिबात नाराज झालेलं आवडत नाही. आनंदी वातावरण घरचं असलं तर हेल्दी राहतं सगळं.
घरचं वातावरण आनंदी असावं असं मला नेहमी वाटतं. किती जरी लोकं घरात असली तर ती आनंदी, हेल्दी, हॅपी लाईफ जगायला मला फार आवडते. कोणी नाराज झालेलं नको आहे असं मला वाटतं. छान आपलं आहे ते छोटंसं आयुष्य छान आनंदी आहे, त्यातच जे काय कमी आहे तिकडं बघायचं नाही, जे काय आहे तेच आपलं छान त्यातले पॉझिटिव्ह पॉईंट घ्यायचे आणि पुढं जायचं. आणि छोट्या लाईफमध्ये काय असतं, एवढंच दोन वेळचं जेवण, छान हॅप्पी लाईफ जगणं हेच महत्त्वाचं आहे आत्ताच्या काळात तरी. उगाच हे पाहिजे ते पाहिजे दुसऱ्याचं बघायचं, आपण नाराज व्हायचं असं कधी मला अजिबात आवडत नाही. आणि त्यामुळेच मला इतक्या गोष्टी न मागता मिळाल्या असतील, देवानं माझ्या पदरात टाकल्या असतील असं कधी कधी वाटतं. मी कधीच पाहिजेत हीच गोष्ट तीच गोष्ट असं न म्हणताच देवानं कसं काय माझं मनातलं ऐकून देतोय हे असं वाटतं. चला, माझी वांगीसुद्धा बोलत बोलत इकडे छान अशी झालेली आहेत मसाला वांगी आणि सगळेच खुश होणार आज.
जेवणाला काय केलं ते तुम्हाला दाखवलंच मी. आणि आता जेवून घेणार सगळे. आता ह्याला गेले तर मिस्टर आणि छोटा मुलगा देवाला गेल्यात, कारण शनिवारचं मारुतीला जातात, संध्याकाळ करूनच जातात, सकाळी कधी जात नाहीत. आणि जेवायच्या अगोदर जाऊन येतात आणि मगच उपवास सोडतात मारुतीला नमस्कार करून आल्यानंतर. आणि त्यांनी जाऊन आल्यानंतरच आम्ही सगळेजण बसणार. तर आजचा vlog आवडला असल्यास नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या अशा छानशा vlogमध्ये, तोपर्यंत बाय.